GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य शासनाकडून अखेर सुट्ट्यासंदर्भात अधिकृत परिपत्रक आज निर्गमित झालेलं आहे. काय आहे ते परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या अनुषंगानं कधीपासून सुट्टी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या, विद्यार्थ्यासंदर्भातल्या महत्त्वपूर्ण अपडेट ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी म्हणजे आज रोजी निर्गमित झालेलं उन्हाळी सुट्टी संदर्भातलं महत्त्वपूर्ण असं हे परिपत्रक आहे. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण संचालनालयाचं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. हे परिपत्रक राज्यातील सर्व शाळा, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना लागू असणार आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन 2025ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2025-26 सुरू करण्यासंदर्भातलं हे महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. अनेक कर्मचाऱ्यांच्या, विद्यार्थ्यांच्या आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट प्राप्त होत होत्या आणि उन्हाळी सुट्टी कधी सुरू होणार आहे आणि पुढील सत्राच्या शाळा कधी सुरू होणार आहेत या संदर्भातल्या कमेंट प्राप्त होत होत्या आणि या संदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक अखेर निर्गमित झालेलं आहे. या परिपत्रकाच्या अनुषंगानं राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांची सन 2025ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2025-26 सुरू करण्याबाबत सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये राज्यातील राज्यमंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शुक्रवार दिनांक 2 मे 2025पासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचा शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनानं त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घ्यावा. पुढील शैक्षणिक वर्ष सन 2025-26मध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्यमंडळाच्या शाळा ज्या आहेत त्या सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी सुरू होतील. जून महिन्यातील विदर्भाचं तापमान विचारात घेता उन्हाळ्याची सुट्टीनंतर येथील राज्यमंडळाच्या शाळा सोमवार दिनांक 23 जून 2025 ते 28 जून 2025पर्यंत सकाळ सत्रात 7 ते 11:45 या वेळेबाबत सुरू करण्यात याव्यात. सोमवार दिनांक 30/6/2025पासून नियमित वेळेत सुरू करण्यात याव्यात. विदर्भ वगळता सर्व शाळांचं नियोजन जे आहे ते अर्थात 16/6/2025पासून शैक्षणिक सत्र नवीन जे आहे ते सुरू होणार आहे आणि अखेर 2 मे 2025 ते 15 जून 2025पर्यंत उन्हाळी सुट्टी असणार आहे. या संदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक अखेर निर्गमित झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.